मिरजेतील रेल्वे कोल्हापूरच्या इथे दुर्गामाता तेलगू समाज कम्युनिटी यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. हे महाप्रसाद गेल्या 72 वर्षांपासून सुरू असून दुर्गामाता तेलगू समाज कमिटी त्यांचं नाव मिरज शहरामध्ये नावलौकिक होताना दिसून येतो आहे. यामध्ये संजू शिरसाट, प्रेमानंद मामा, नशीर भोकरे, अमर कती, शेखर सोनूर, व्यंकटेश भंडारे, चंदन गोखले, राजू अच्युदन, मंजुनाथ अर्पण आणि सामाजिक कार्यकर्ते जमीर काझी यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच हे मंडळ दरवर्षी एक सामाजिक कार्य करत असून त्यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. N24 Marathi.
नमस्कार, मी दुर्गामाता समाज पंच कमिटी, तेलुगू समाज पंच कमिटी मिरज, गेले स्वर्गीय वैद्य शिरसाट ही दुर्गामाताचा पंच पंच म्हणून मी इथं काम करतो आहे. गेल्या 58 वर्षापासून आज कमीत कमी 60 वर्ष झाले की तेलुगू समाज महाप्रसादाचे आयोजित करते और अन्नदानाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
श्री दुर्गामाता मंदिर कोल्हापूर चाळ या ठिकाणी, श्री दुर्गामाता मंदिर कोल्हापूर चाळ या ठिकाणी तेलुगू समाजाच्या वतीनं गेल्या 58 ते 60 वर्षापासून अन्नदानाचा कार्यक्रम दसऱ्यानिमित्त होत असतोय. तरी या अन्नदानाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा व सर्व नागरिकांना तेलुगू समाजाच्या वतीने दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.